अमरावती नजीकच्या रेवसा येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तसेच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या औचित्य साधून ग्रामपंचायत व आरोग्यवर्धिनी केंद्र रेवसा यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. सन्माननीय पाहुण्यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यावेळी डॉक्टर अंकुश मानकर यांनी गरजू गरीब आणि ज्या लोकांना आरोग्यसेवा घेताना अडचणी जातात, आरोग्यावरील खिशातून होणाऱ्या अतिरिक्त खर्चास आरोग्यवर्धिनी व आयुष्यमान भारत योजनेमुळे सध्या आणि भविष्यात कशाप्रकारे जनतेचा फायदा होईल याबाबत माहिती दिली. ग्रामसचिव चव्हाण यांनी नागरिकांसाठी अशीच आरोग्य शिबिरे आरोग्यवर्धिनी केंद्राच्या सहकार्याने यापुढे घेतली जातील अशा प्रकारची माहिती दिली. ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने घेतलेल्या सदर शिबिराला गावातील नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला. यावेळी मोतीबिंदू, काचबिंदू, मधुमेह, उच्च रक्तदाब रोगांचे निदान करण्यात आले. तसेच क्षयरोग आजारातून चांगल्या झालेल्या लोकांचा सत्कार करण्यात आला. गावातील लोकांना निक्षय मित्र, आरोग्य मित्र होण्याकरिता आवाहन करण्यात आले व आरोग्याच्या विविध योजनांबाबत माहिती देण्यात आली. याप्रसंगी गावच्या प्रथम नागरिक वर्षा चव्हाण, उपसरपंच अनुप काळे, ग्रामपंचायत सदस्य भरत महल्ले, रितेश कावरे, सचिन ढोके, उमेकर वानखडे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरिता हजारे, डॉक्टर पूनम मोहकार व आरोग्यवर्धिनी केंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर अंकुश मानकर आणि ग्राम आणि ग्रामपंचायत सचिव बी आर चव्हाण, कृषी अधिकारी छाया देशमुख, पोलीस पाटील राखी रिठे, छाया वानखडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन, वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले. या शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. या गावातील लाभार्थ्यांनी आरोग्य मेळाव्यात असंसर्गजन्य आजार तपासणी व रोग नेत्ररोग तपासणीचा लाभ घेतला. रक्तदान शिबिरासाठी आरोग्य मेळाव्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजचे टीम व आरोग्यवर्धिनी केंद्र रेवसाची टीम यांनी काम बघितले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत कर्मचारी हंसराज अंबोरे, बाबाराव भानगे, विठ्ठल चव्हाण, गजानन जोंधळे, आरोग्यवर्धिनी केंद्राचे येवले वानखडे, लक्ष्मी खडसे, अंगणवाडी सेविका वंदना कडू, रजनी नांदणे, मदतनीस हर्षा आंबोरे, आशा वर्कर राजश्री शिरसाट यांनी परिश्रम घेतले. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.